नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे <coughs> खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे. मी आता डायरेक्ट महाराष्ट्र सरकारवरच आरोप करतो. तर मित्रांनो, हे सरकार बघा कुठल्या लेवलला जातंय. करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेंनी. आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय मुंडे यांच्यावरच की 4-5 लोक त्यांनीच पाठवले असतील आणि महाराष्ट्र सरकार आता पुरावे नष्ट करण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन स्टेशन डायरा, नवीन ऑफिसर आणि सर्व चेंज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला उशीर झालेला आहे आवाज उठवण्यासाठी. 15 दिवस झाले मी आवाज उठवतोय, परंतु आता पुरावे नष्ट मी येईपर्यंत तरी पुरावे नष्ट झाले तरी आपण परत प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, माझी आता मागणी आहे, मी उद्या पुण्यात येणार आहे, एअरपोर्टला पुणे येथे एक छोटीशी पत्रकार परिषद घेणार आहे त्या ठिकाणी. त्यानंतरच मला महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र पोलिसांनी, बीड पोलिसांनी अटक करायची आहे आणि मला संरक्षण द्यायचं आहे त्या ठिकाणाहून, पुण्यावरूनच मला घेऊन जायचं बीडला, कारण मला आता धमक्या येत आहेत जीवे मारण्याच्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी माझ्या घरामध्ये जर 4-5 लोक घुसतात, महाराष्ट्रामध्ये हो किती आवाज उठवला, अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो, अक्षय शिंदेला असा बेड्या घालून, दोरखंड बांधून, पाय बांधून त्याचा एन्काउंटर होतो, तर कोण आवाज उठवत नाही. अजून मी बोलतोय नेहमी नेहमी नेहमी. माझ्या घरी 4-5 लोक घुसून माझे पुरावे घेऊन चाललेत. तर मित्रांनो, चला आवाज उठवू आता खऱ्या अर्थाने. त्यानंतरच मी पुढे शरण जाणार आहे महाराष्ट्र सरकार, बीड पोलिसांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.